बातमी आहे कुर्ल्यामधून. कुर्ल्यामध्ये बेस्टने अनेक गाड्यांना धडक दिलेली आहे. यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. सोमवारी रात्रीची ही घटना आहे. या प्रकरणी आरोपी बस चालक संजय मोरेला अटक करण्यात आलेली आहे. कुर्ल्यामध्ये बेस्टने अनेक वाहनांना धडक दिलेली आहे. बस चालकाविरोधात आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. अपघातात चार ते पाच जणांचा मृत्यू झालाय. एसबीएस रोडवर आंबेडकर नगर येथील ही घटना आहे. कुर्ल्यामध्ये बेस्टची अनेक वाहनांना धडक देण्यात आलेली आहे. यामध्ये पाच जणांचा मृत्यू झालाय. ही संपूर्ण घटना, अपघात हा सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालेला आहे. सीसीटीव्ही या ठिकाणी आता व्हिज्युअल समोर येत आहेत. आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय रात्रीची ही घटना आहे, पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. सध्याची काय स्थिती आहे? सध्या वाहतुकीवरती काही परिणाम झाला आहे का?
नीलम, आपण पाहिलं तर काल रात्री पावणे दहा वाजता खरं तर कुर्ला पश्चिमेच्या डेपोतून तीनशे बत्तीस नंबरची ही जी बस आहे ही अंधेरीच्या दिशेने जात होती आणि सध्या आपण ह्या स्पॉटवरच उपस्थित आहोत ज्या ठिकाणी ह्या बसची धडक जी आहे ती झालेली आहे. हे स्पॉट जे आहे ते आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं काचा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडल्या आहेत आणि आपण जर पाहिलं तर अगदी काही मिनिटांपूर्वी महाराष्ट्र गृह विभागाची फॉरेन्सिकची जी टीम आहे ती घटनास्थळी दाखल झाली होती आणि काही सॅम्पल्स जे आहे ते या घटनास्थळावरून फॉरेन्सिक टीमनी घेतलेले आहेत. मात्र असं जरी असलं तरी वाहतूक जी आहे ही बेस्ट प्रशासनाकडून बंद केल्याची माहिती मिळते आहे. जो डेपो आहे कुर्ला पश्चिमेतला, या डेपोला टाळा लागल्याची देखील बातमी मिळते आहे आणि आता सध्या जर आपण पाहिलं तर कुर्ला पश्चिमेकडून बेस्टची कोणतीही फेरी जी आहे ही होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. नीलम,
जी चेतन, आपण या ठिकाणी पाहतोय की सध्या वाहतूक ही सुरळीत आहे. अपघात झालेला आहे, काल रात्रीची ही घटना आहे. सध्या आता आपण पाहतोय आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. मद्यधुंद असल्याचा स्थानिकांकडून आरोप केला जातोय, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच काल रात्री आपण जर पाहिलं तर जे प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्याकडून चालक जो आहे हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचं सांगितलं जात आहे. चालकाला अटक केल्यानंतर पोलीस पोलिसांकडून त्याची मेडिकल टेस्ट जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे. मात्र ही जी मेडिकल टेस्ट करण्यात आलेली आहे याचा रिपोर्ट जो आहे तो अद्याप आलेला नाहीये, त्यामुळे याची पुष्टी होत नाहीये की चालकाने खरंच मद्य मद्यपान केलं होतं का, मद्याचं सेवन केलं होतं का, याची पुष्टी जी आहे ही मेडिकल रिपोर्ट मेडिकल टेस्ट झालेली आहे. त्याचा मेडिकल रिपोर्ट जेव्हा येईल त्यावेळेलाच ते स्पष्ट होईल. निलिमा,
जी चेतन, आपण या ठिकाणी पाहतोय काही स्थानिक या ठिकाणी उपस्थित आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया समोर येतात त्या संदर्भात माहिती.
नक्कीच आपण पाहू शकतो काही नागरिक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण काही नागरिकांशी देखील बातचीत करणार आहोत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती जाणून घेणार आहोत. काय नक्की झालं होतं इथे?
ॲक्च्युली कसं आहे, काल रात्री साडेआठच्या साडेनऊच्या दरम्यानमध्ये गा बी एस टी बस एवढी स्पीडने आली मार्केटच्या इथं, तिथं व्हिडिओ शूटिंग पण झालेली आहे. पूर्ण स्पीड काय झालं काय माहिती नाही, तो पिलेला होता काय ते काय कल्पना नाही. डायरेक्ट आली आणि त्याने ठोकत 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 भरपूर व्यक्तीला ठोकत तिथे येऊन इथे धडकली ती. त्याच्यानंतर बघितलं तर ही गाडी इथं व्हाईट कलरची गाडी होती, ती पण पूर्ण डॅमेज झाली. आणि दुसरी गोष्ट कशी आहे, आतमध्ये गाडीच्या खाली एक लेडीज होती, ते पूर्ण हे झालेली, मृत्यू पावलेली, तिथे तिथे काही हालचालच नव्हती. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण टीम, आमची बुद्ध कॉलनीतली टीम, काही तिकडचे मुस्लिम लोक, आम्ही सगळे समाज बांधव एकत्र येऊन ती मदत करायला लागलो. पण त्याच्यात मग पोलीस पण यायला वेळ झाला, पोलिसांना ॲम्ब्युलन्स काय कल्पना नाही कशी काय आली ते, पण त्यांनी काय केलं ह्या गोष्टीची काहीच कल्पना नाही आणि का उडवत आला ही पण गोष्ट माहिती नाही. पुन्हा
मला सांगा, ज्या वेळेला हा संपूर्ण ही घटना घडलेली आहे त्यावेळेला एकूण किती लोक या ठिकाणी बुद्धविहारची लोक होती का आणि रस्त्यावरची नेमकी परिस्थिती काय होती?
नाही, नाही, रस्त्यावरचीच लोक होते, इथून वस्तीमधले कोण नव्हते जास्त, जे होते ते प्रवासी होते, मार्केटला जाणारे नाही होते, असं मूळ कोण नव्हतं याच्यातलं. पण तरीही त्यांनी तिथून निमोडल निमोडल पासून ती पूर्ण त्याची गाडी कंट्रोल नाही झाली किंवा पिलेला होता या गोष्टीचं काही कल्पना नाही अजूनपर्यंत. पण तरी पण त्यांनी भरपूर गाडी ठोकली. अगोदर बस स्टॉपच्या इथे ना, मार्केट बस स्टॉप, तिथेही बस स्टॉप गाडी थांबवली नाही, बिलकुल नाही. तर त्याच्यामुळे तिथून स्पीडनी बघायला लोक तिथे ऍक्टिव्ह झाले, काय असं का करायला लागला. आणि नंतर ती गाडी इथे ठोकली, त्याच्यानंतर पूर्ण उडवत उडत कमीत कमी तीन ते चार लोकांना त्यांनी उडवलं इथे येता येता. त्याच्यानंतर त्यांनी गाडी इथे टाकली.
आणि नीलम, आपण पाहिलं तर हे प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी उपस्थित आहेत, अजून देखील हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते ज्या पद्धतीनं सांगतायत की ज्या पद्धतीनं बस जी आहे ही कुर्ला स्थानकाच्या दिशेनं साकीनाक्याच्या दिशेला जात होती आणि यामध्येच खरं तर हा अपघात जो आहे हा झालेला आहे. ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला हा अपघात झाला त्यावेळेला ह्या ठिकाणी एक सफेद रंगाची गाडी जी आहे ती उभी होती आणि या गाडीच्या आणि बसच्या खाली एक महिलेचा मृत्यू जो आहे तो झालेला होता. खरं तर या ही महिला जी आहे ही बस खाली चिरडली गेल्याची माहिती जी आहे ती लोक आपल्याला देताना पाहायला मिळत आहेत.
जी चेतन, आपण पाहतोय की मोठा अपघात होता या ठिकाणी. आपण पाहतोय या ठिकाणी अनेक गाड्यांची या ठिकाणी धडक दिलेली आहे. आता सध्याची वाहतुकीवरती काही परिणाम झालेला आहे का, त्या संदर्भात स्थानिकांकडून जाणून घेऊया आपण.
नक्कीच आपण पुन्हा काही स्थानिकांकडे जाऊया. मला सांगा, वाहतुकीवर आता काही परिणाम झालेला आहे का? कुठून तुम्ही कुठे चाललाय?
थोडा थोडा थोडाफार तर परिणाम झालेला आहे. आणि मी सांगतो की हे जे बी एस टीचे कंडक्टर ड्रायव्हर आहेत ना, हे खूप अरेरावीची भाषा करतात. मी ऐंशीपासून मरोळ नाका ते स्टेशन प्रवास करतोय, एकोणीसशे ऐंशीपासून. मला पक्का अनुभव आहे त्यांचा. अरेरावीची भाषा करतात, पुढं फरकटत नेतात. त्यांना पण लाईन लावायची कोशिश करावं गव्हर्मेंटनी. कसं हे काय तर जबाबदार त्यांची पण असावं, ते पण जबाबदार आहेत.
नक्कीच आपण पाहिलं अजून देखील काही या ठिकाणी प्रवासी आहेत, लोक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा, प्रवास बस जे आहे ते संपूर्ण आता बंद करण्यात आलेला आहे, कशा पद्धतीनं आता वाहतूक नेमकी चालू?
मात्र.
नीलम, आपण जर पाहिलं तर सध्या ही वाहतूक परिस्थिती आहे, ही लाईव्ह दृश्य जी आहे ती आपण पाहतो आहे. मोठ्या प्रमाणात गाड्या ज्या आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे. साधारण वीस ते पंचवीस गाड्या ज्या आहेत या नुकसान झालेलं आहे, या गाड्यांचं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. मग त्यात ऑटो रिक्षा असतील, दोन चाकी वाहनं असतील, पोलिसांची गाडी असेल, अशा विविध गाड्यांचं नुकसान जे झालेलं आहे ते आपण पाहू शकतोय. नीलम,
जी चेतन, आपण पाहतोय की या ठिकाणी पाच जणांचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती समोर येते, अनेक गंभीर सुद्धा आहेत, त्या संदर्भात काय माहिती आहे?
आपण पाहिलं तर सध्याची जी परिस्थिती आहे, भाभा रुग्णालय असेल किंवा सायन रुग्णालय असेल किंवा इतर जे प्रायव्हेट रुग्णालयांमध्ये देखील काही रुग्णांना दाखल करण्यात आलेला आहे. ही संख्या जी आहे ही एकतीस वर गेलेली आहे आणि यापैकी पाच जणांचा मृत्यू झालेला आहे याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर अजून देखील पाच ते सहा रुग्ण जे आहेत हे अतिशय गंभीर असल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे. आणि आपण जर पाहिलं तर का दुपारपर्यंत हा मृतांचा आकडा जो आहे हा वाढू देखील शकतो अशी देखील माहिती समोर येते. नीलम,
जी चेतन, आपण जर पाहिलं तर ही बस इलेक्ट्रॉनिक होती. ही बस सध्या आपण जर पाहिली, आपण जर बसला असाल तर ही बस कधी काही वेळा कंट्रोल करण्यासाठी सुद्धा अवघड होतं आणि अशा वेळेस जर आपण आरोपी जो बस चालक आहे त्याचं वय वर्ष जर आपण पाहिलं तर तो चोपन्न वर्षांचा आहे, तर त्यांना या संदर्भात काही ट्रेनिंग देण्यात आली होती का, किंवा बस चालक जेव्हा बस सुरू करण्याआधी संपूर्ण काळजी बसची घेतात, बस सुरू करण्याआधी ती काळजी घेण्यात आली होती का, त्या संदर्भात काय माहिती आहे?
अ, नीलम, आपण जर पाहिलं तर अ, ज्या पद्धतीनं संजय मोरे हे बस चालक होते, त्यांचं वय जे आहे हे चोपन्न वर्ष सांगितलं जात आहे. मात्र आपण जर पाहिलं तर त्यांचं ते अ, त्यांचं संपूर्ण आयुष्य जे आहे हे अ, बेस्टमध्ये बस चालक म्हणूनच गेल्याची माहिती जी आहे ती अ, समोर येते आहे. अ, राहिली गोष्ट बस अ, अ, कशा पद्धतीनं जो ॲक्सिडेंट झालेला आहे, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर अ, हा अ, बेस अ, बस अ, ब्रेक जे आहेत ते फेल झाले होते आणि अ, ह्या फेल झाल्यानंतर हा नियंत्रण जो आहे चालकाचा तो या बसवरचा सुटला आणि खरं तर अ, ब्रेक फेल झाल्यानं चुकून त्यांचा पाय जो आहे हा ॲक्सिलेटरवर गेला आणि बसची स्पीड जी आहे ही वाढल्याची देखील अ, माहिती पोलिसांकडून अ, दिली गेलेली आहे. अ, मात्र अद्याप हे स्पष्ट झालेलं नाहीये की ही बस काढण्यापूर्वी अ, चालकांनी चेक केली होती का, त्याचे अ, ब्रेक फेल आहेत, त्याचे ब्रेक नीट आहेत हे अ, चेक केलं होतं का, याची अ, अधिकृत माहिती सध्या तरी आपल्याकडे अ, आलेली नाहीये. नीलम.
जी चेतन, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.